रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, बुधवारच्या बिटात जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. हळद 13,000 रुपयापासून वरीत वरी 17,000 रुपयापर्यंत विकली होती, पण सरासरी हळद 13 ते 14.5पर्यंत विकली होती. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या उर्वरित जो बीट राहिलेला आहे त्या दिवसचं बुधवारचं, तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी बांधवांनो, बुधवारचं जे बीट शिल्लक राहिलेलं होतं ते आज बीट पूर्णपणे राहिलेलं बीट आज होत आहे. तर पाहूया की आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकलेली आहे. 12,500 रुपये पाहू शकता काडी. थोडी आज घसरण झालेली हळदीच्या बाजारावर. 14,195 रुपये पाहू शकता. ही काडी पाहू शकता 13,805. हा बंडा पाहू शकता 13,095 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, परवा दिवशीच्या जर बिटात, बुधवारच्या बिटात जर विचार केला तर आपण सरासरी हळद 13,000 रुपयापासून वरीत वरी 17,000 रुपयापर्यंत विकली होती. आजच्या बिटामध्ये हळदीच्या बाजारभावात घसरण दिसून येत आहे. हा बंडा पाहू शकता 13,005 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,500 रुपये. ही काडी पाहू शकता 14,455 रुपये. 13,500 रुपये ही काडी पाहू शकता.
ही काडी पाहू शकता, 13,010 रुपये विकलेली, डंक आहे. 14,600 रुपये काडी गेली, पाहू शकता. 13,405. हा 12,850 विकलेला पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, बुधवारचं जे बीट शिल्लक राहिलेलं होतं ते आज शुक्रवारी बीट झालेलं आहे. आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 12,000 रुपयापासून वरीत वरी 14,500 रुपयापर्यंत विकलेली आहे. थोडीफार घसरण दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. धन्यवाद.